नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS channel आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोहोळ मतदारसंघात अतिशय रंगतदार असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि असं असताना एकंदरीत लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत किंवा लोकांच्या मनातील भावी आमदार काय आहे किंवा आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून लोक काय विचार करतात, आगामी निवडणुकाकडे कसं पाहतात, उमेदवारांबद्दल त्यांचं मत काय आहे, मोहोळ मतदारसंघाचा पुढील आमदार कोण होईल हे पाहणं खरं तर गरजेचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील टाकळी या गावात आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. लोकांच्या काय भावना आहेत ते आपण एकंदरीत जाणून घेऊयात आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून. नमस्कार, नाव?
राहुल शरद रोकडे.
बर, गाव कुठलं तुमचं?
टाकळे.
टाकळी, इथंच राहताय. काय वातावरण, 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणुका लागलेत, तुम्हाला कोण आमदार व्हावंच वाटतंय?
कोण कोण आहे तिथे इच्छुक?
इच्छुक पवन कुमार गायकवाड आहेत आणि त्याचबरोबर लक्ष्मण ढोबळे यांचे पुत्र अभिजित ढोबळे, त्याचबरोबर संजय क्षीरसागर, त्याचबरोबर विद्यमान आमदार यशवंत माने, राजाभाऊ खरे, हे अशी काही नावं आहेत चर्चेत.
हां. हम्म, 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 हम्म. बर बर बर.
काय मत आहे तुमचं, कोणाचं वातावरण आहे?
वातावरण इथं जरांगे पाटील.
जरांगे पाटील. हा, त्यांचा उमेदवार कोण आहे?
त्यावर ठाम आहे. कोण दिल ते मान्य आहे.
नाही दिल तर?
देणार की, नाहीतर पाडणार.
नाही दिल
भाजप.
कोणाला पडणार?
भाजपचा उमेदवार.
भाजपाचे उमेदवार आता महायुतीतून तात्या ते यशवंत माने ते.
असू दे की, काय केलं त्यांनी? रस्ता केला नाही. तुम्ही जाऊन बघा, रस्ता दावा.
यशवंत माने केलं नाही का?
केलाच नाही. पानंद रस्ता आहे तिकडे पलीकडे, रस्ताच केला नाही तर. वाडी रानात जायला रस्ता नाही तर. हा.
2700 कोटीचा निधी मतदारसंघात आणल्याचं बोललं जात आहे.
तुम्ही वाट दावा, ती पहिली वाटा दावा, वाटेने जाय येत नाही साधं.
फोन बंद करा. हा, म्हणजे एकंदरीत सर्वसमावेशक विकास झाला नाही.
हा. नाही नाही नाही, वाटाच नाही ते तर पावसाळ्यात जाता येता येत नाही.
बर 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 बर
हा, तुम्ही जाऊन बघा, वाटेने जाता येत नाही, जायला पण येत नाही आणि याय पण येत नाही.
होय, थांबा, तुम्हाला थांबवतो.
वाटाच नाही त्या.
नाव काय तुमचं?
प्रमोद हावडे.
बरं, कुठलं गाव? थांबा थांबा.
सिकंदर टाकळे.
हो, बर, काय वातावरण एकंदरीत,
सिकंदर टाकळे. कशाबद्दल?
पुढील आमदार कोण व्हावं असं वाटते तुम्हाला?
आता ज्याची कामं चांगली त्याची आमदार हो.
कोणाची कामं वाटते ते काय काय आहे का नाही?
आता कामं कोणाच सांगतो हा साहेब.
बरं, काही नावं घेतो. पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे अशी काही नावं आहेत किंवा राजाभाऊ खरे आहेत, यशवंत तात्या माने, संजय अण्णा क्षीरसागर,
आमचं जर मत आहे हीच पहिले आहे, हीच आमदार हो.
यशवंत माने भाऊ.
यशवंत तात्या माने.
बर, या ठिकाणी आणखीनही काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नाव काय तुमचं?
आकाश रवींद्र जाधव.
बर, कुठं इथलंच होता?
हा, टाकळी जाधव.
टाकळी सिकंदर.
हा.
काय वातावरण, कोणाची कामं होत आहेत किंवा कशा पद्धतीने पुढील आमदार कोण व्हावं असं वाटतंय?
राजाभाऊ खरे एक नंबर काम करायला लागले बरं का.
कोण आहेत ते?
हे मोहोळच्या इथे आहे आपले.
पंढरपूर का?
हा, पंढरपूर.
रोपळेचे इथे कामं जरा फास्ट चालले त्यांची, जरा रस्त्याचे हे असू द्या किंवा जयंतीची वर्गणी आम्हाला समजायला पाठिंबा लावलाय बरं का.
बर बर
आणि माझी जे अंतिम मदत अजून केलेली आहे त्यांनी.
ते भावी आमदार म्हणून बोर्ड लागले ते त्यांचेच आहेत.
हा, एक नंबर काम केले त्यांनी.
बरं, पवन कुमार गायकवाड हे नाव ऐकून आहे का?
ते नाही अजून काय अडकल मी, पण ग्रुप संघ मी बी गेलतो पट्टीला, पण राजाभाऊ खरेंनी चांगली आपली मदत केली आणि हा केली, ते बरीचशी काम केली.
बर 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 कामं काय केली त्यांनी? हा, काय वातावरण कोणाचं आहे तुमच्या भागात?
राजाभाऊ खरेच ऐकून आहे आता सध्याला तर.
ऐकून आहे, बघितलं.
हां, बघितलं की त्यांना जवळ जाऊन बघितलं मी, दोन वेळा भेटायला गेलो त्यांना.
आणि तात्यांची कामं कशी वाटते?
तात्यांची कामं एवढी काही खास नाही बरं का.
नाही की 2700 कोटीचा निधी आणलं जाते मतदारसंघात, बोललं जाते.
हां, काही काही एवढं नाही,
नाही. बर,
आम्हाला काहीच एवढी कल्पना नाही बरं का त्याची, पण राजाभाऊ खरेने जरा काम वर केले.
म्हणजे त्यांच्याकडे पॉझिटिव्ह बघताय, राजाभाऊ खरे यांच्याकडे पॉझिटिव्ह बघतात. नमस्कार, नाव सांगा. लय निवांत बसला.
दीपक साबळे.
बर, इथलं जाऊ का?
हां,
बर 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 बर. काय वातावरण, 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणुका लागतील, काही दिवसात जाहीर पण होतील. तालुक्यात कोण कोण तयारी करायला लागलंय, काय कल्पना?
तयारी चालू आहे, समजायची तयारी चालू आहे.
बर,
हम्म.
पवन कुमार गायकवाड आहेत, संजय क्षीरसागर, राजाभाऊ खरे, यशवंत तात्या माने अजून उभारणार आहे ती, आणि अभिजित ढोबळे, ही अशी 4-5 नावं आहेत ती.
हम्म.
मग कोणाकडे वातावरण काय?
वातावरण आता सध्या तर राजाभाऊ खरेच चालू आहे इकडे.
होय,
हां, जास्त काम झाल्यामुळे.
झालंय
हां.
पण हा, आणि मला ती कोण मदत केली त्यांनी, माझं लय मोठं ऑपरेशन झालंय.
काम. काय सांगताय?
हा, तानाजी सावंत साहेबांनी ऑपरेशन केले आपलं. हा, 35 लाख रुपये माझ्यासाठी घालवले ससनमध्ये.
एक बर बर. सर, कुठलं हॉस्पिटल आहे?
हा, ससन हॉस्पिटल पुण्याचं.
हा हा, चांगलं आहे.
बाहेर देशात ऑपरेशन, डॉक्टरांना ऑपरेशन केले आपलं.
बरोबर. तुमची काय ओळखी वशाला लावला का कसं काय?
वशियाला म्हणजे आपला एक दोस्त आहे आपला अक्षय गायकवाड म्हणून आपल्या गावातला, त्याने आपल्याला नेलं त्यांच्यापाशी, त्यांची ओळख होती आणि त्यांच्या कृपेनं आपण आता जिवंत आहे बरं का.
बर बर. हा,
आपली कोण मागं पुढं नाही, पण राजाभाऊ खरेचं काम बी चांगलं आहे आणि लोकांच्या तोंडाने ऐकायला बी मी.
चर्चा त्यांची आहे.
हा हा, आणि सावंत साहेब बी लय भारी माणूस आहे बरं का.
बर बर बर. हा,
हा, पण त्यांच्या इकडे कसं काय झालं की एवढं आम्हाला काय एवढं कल्पना नाही.
बर बर बर.
हा
म्हणजे हाय म्हणायचं राजाभाऊ खरे यांच्याकडे आहे का तुम्ही?
हा,
बाकी वातावरण कसं वाटतंय म्हणतात त्यांनी कामं केली असेल इथे.
काय कामं बघा, एवढे मनापासून कामं झाली नाही बरं का, नाही झाली गॅरंटी.
झाले.
आता आमच्या अजून आम्हाला अनुभव नाही बरं का, पण आमच्या बघण्यात तर का नाही एवढे दिवस घेऊन मनाचा स्वभाव माणसाचा लगेच कळतो माणसाला, मोकळ्या मनात येते.
त्यांनी म्हणते ती खरं आहे का?
हा, खरे साहेब बसल वाटतं यंदा.
हा,
फुल वातावरण त्यांचं इकडं, म्हणजे कामं चांगले आहे ते हे रोडचे.
मला का कामाचं चांगला वाटतंय.
हां,
लोक जातील का त्यांच्या पाठीमागं?
जाते.
आणि आवाज उठून सांगतोय, पाटकुल भाग आमचा, स्कूल संविधान भाग, आडिओ हे समजून नाव तिकडं नाही अजून प्रसिद्ध. आम्ही कामाच्या विषयी बी कामात बी आम्ही तीच विषय निघतोय आमचा बरं का. कधी कधी निघला तर काम होईल वाटतंय. राजाभाऊ खरे एक नंबर माणूस आहे यावर्षी.
नमस्कार, बोला काय वातावरण?
नमस्कार.
2 महिन्यात आमदारकी आहे ती.
नाही, मी सध्या मुंबईला होतो, आत्ता आलोय काल, त्यामुळे.
बरोबर. काय वातावरण, काही नावं सांगतोय. पवन कुमार गायकवाड, कारण आपल्या चर्चेतूनच मोहोळचा आमदार ठरणार आहे. आपलं जनता जनार्दन हे महत्वाचं आहे. कोण पवन कुमार गायकवाड आहेत, संजय क्षीरसागर, अभिजित ढोबळे, राजाभाऊ खरे, यशवंत तात्या माने, कोणाकडे वातावरण?
खरे साहेबांना पसंती राहील.
काय सांगताय?
हो.
खरे साहेबांना सगळीकडे जरा त्यांचं वातावरण लय काय विशेष म्हणतात, काय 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 जाणून आहे, काय माहिती आहे त्यांच्याबद्दल?
माहिती नाही एवढं, पण चर्चा ऐकवतोय.
बरं, मुंबईवरून कधी आलो?
चिंचोली.
नमस्कार, नाव काय?
मोहन गायकवाड.
बरं, कुठला आहो तुम्ही?
फुलचिंचोली.
बर बर बर. 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ती, तुम्हाला एवढं वय आहे, कोण व्हावं वाटतंय आमदार?
काय भाजप.
भाजपचं व्हावं वाटतंय.
हां.
बर बर बर. काय नाव, पवन कुमार गायकवाड हे नाव माहित आहे का?
हां.
अभिजित ढोबळे नाव माहित आहे?
होय.
संजय क्षीरसागर, यशवंत माने, राजाभाऊ खरे, एक 4-5 अशी नाव आहेत, रमेश कदम असतील.
हां. हां, रमेश कदम.
हा, ही पण नावं माहित असेल.
हे दे इथे.
काय वाटतंय, कोण होईल असं वाटतंय, अंदाज तुमचा?
तुतारी
बा.
तुतारी.
तुतारी तुतारी.
बर.
शरद पवारची माणसं आहे आम्ही.
हा.
हा, आयुष्यभर आम्ही शरद पवारचीच माणसं आहे हो.
बर, म्हणजे तुम्ही पक्ष उमेदवार बघत नाही, पक्ष बघताय.
हा, पक्ष बघतो एक
तुतारी. राष्ट्रवादी फुटल्याचं दुःख झालं का?
दुःख हाय पर तुतारी येणार, 100% येणार.
मोहोळमध्ये तुतारी वाजणार, खरं आहे का ह्यांनी म्हणतात ते?
हा, तो तारीख आहे, खरं आहे, खरं
बर बर, म्हणजे तुतारीच वाजणार आहे म्हणते ते. ए थांबा, घ्या लागला वार आहे म्हणत मोहोळमध्ये.
येत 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 आहे वा.
आहे.
वारं कुणाचं आहे, कुठल्या पक्षाचं?
तुतारी तुतारी.
तुतारीच आहे का?
हा.
म्हणजे बाकी फोडाफोडीचं राजकारण तुम्हाला आवडलेलं नाही?
नाही. कोण नाही नाही, राजन पाटील, हे शरद पवार.
होय.
हा.
काय वाटतंय म्हणताना, उमेदवार म्हणून तुम्हाला कोण योग्य वाटतं मोहोळमध्ये?
कोणी कोणी बी असू द्या, फक्त तुतारी.
म्हणजे तुम्ही उमेदवाराकडे न बघता ते बघ, शरद पवार, तुतारी.
नाही बघता शरद पवाराकडे बघा. हा हा.
उद्धव ठाकरे.
मशाल.
हा.
बर बर. तुम्हाला पटलं नाही का हे पक्ष फुटलेलं?
नाही फुटले पटलं.
पटलं नाही तुम्हाला?
नाही नाही.
खरी शिवसेना कोणाची वाटते आणि राष्ट्रवादी खरी कोणाची वाटते?
उद्धव ठाकरे. शरद पवार.
निश्चितपणे त्यांच्याकडे आपण जाऊयात. येथील इतरही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काय नाव आजोबा?
वसंत सोनटक्के.
बरे, कुठला इथलं जाऊ का?
टाकळे हा.
टाकळीचं.
होय.
बर बर. 2-3 महिन्यात आमदारकीच्या निवडणुका लागली ती, काय वाटतंय?
होय.
काय ह्याला राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी येते, कुठले ते माहित आहे का?
कुठल्या बी राष्ट्रवादीला, एखादा म्हाताऱ्या राष्ट्रवाद्याला.
म्हातारी राष्ट्रवादी कुठले?
शरद पवार म्हाताऱ्या.
बर बर, त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
नाही, तुतारे तुतारे.
तुतारी वाजणार आहे म्हणायचं.
हा, तुतारे.
बर बर बर. मग आमदार कोण? आमदार म्हणून कुठला उमेदवार चांगला वाटतोय, कोण भारी वाटतोय तुम्हाला?
कुठला आमदार त्याने कुठला धोंडा उभा केला त्याला टाकायचं मत.
काय सांगताय?
हा, होय दादा काका.
हा, तुतारीला खरंच एखादं गायबान माणूस असल्यावर पण उभा देणार का निवडून?
हा.
हा, तुम्ही बोलला का? आजोबा नाव काय?
मला कळत.
नमस्कार, नाव काय?
कुबेर जाधव.
बर, काय असेल मोहोळ तालुक्यात 1-2 महिन्यात म्हणतात सगळीकडे आमदारकीच्या निवडणुका लागली ती, कुठला उमेदवार तुम्हाला योग्य वाटतोय आणि काय माहिती आहे?
खारे खारे खारे.
ते आहे ते पंढरपूर तालुक्यातले.
खरे. बर बर बर. पंढरपूरची 17 गावं आहे ती, त्या 17 गावात गावं मोहोळला जोडले ते. आणि कसं असेल वातावरण तिकडे? काय वातावरण तुमच्या?
मी पंढरपूर तालुक्यातलाच आहे.
बरं बरं, कसं वातावरण कोणाकडे आहे?
आता हे असंच चाललंय वातावरण. अजून ह्यांचं ढवळा ढवळे वर फिक्स कुठं झालंय, असलं झालंय ना.
हा हा, आता काय नाव सांगतो: पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे, संजय क्षीरसागर, रमेश कदम, यशवंत माने, राजाभाऊ खरे.
हा मस्त तर हुरळा मातलाय, पण फिक्स कुठं झाले ते अजून?
फिक्स नाही झाले.
हा, फिक्स झाल्यावर मग विचारा पुन्हा.
हा, तेव्हा येणारच आहे.
बरोबर आहे का? हा हा,
आतापासून कोण चर्चेत आहे ते आतापासून, तेव्हा पण येतो. आता तुम्हाला यापैकी कोण योग्य वाटतोय?
त्यापैकी खारे योग्य वाटतोय.
कामं करायला लागली की तुमच्याकडे झालीत का कामं?
हा,
कामं झालीत म्हणते. आजोबा नाव काय?
नवनाथ रंगनाथ कुंभार.
बर, तिथलं जाऊ का टाकळीचं? बर, 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ती, कशा पद्धतीने बघताय?
आम्ही फक्त तुतारीशिवाय दुसरीकडे कुठे जाणार नाही.
राष्ट्रवादीचे 2 तुकडे झाले, एक घड्याळ अजित पवार.
ते माहीत आहे आम्हाला, घड्याळ आहे, अजितदादाचं घड्याळ आहे, आणि शरद पवाराचं तुतारी आहे.
हा, तुम्हाला तुतारी आवडते आणि तुतारीच्या उमेदवाराला मतदान करणार.
तुतारी आहे. अगदी 101%.
बरोबर. शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली ती पटलं का तुम्हाला?
नाही पटलं.
म्हणजे फोडायला नाही होत ना?
मग
शिवसेना शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणता होय.
हा हा हा
ते भाजप मधला खेळ आहे तो तरीचा.
हा, भाजपमध्ये होय, मग भाजपमधलाच खेळ आहे.
हा
लक्ष्मण सोनटके.
हा बरं, कशा पद्धतीने बघता? 1-2 महिन्यात आमदारकीची निवडणूक आहेत, खरं तर सर्वसामान्य जनता काय विचार करते त्या संदर्भात कुठला उमेदवार तुमच्या मनात आहे?
कसं आहे, काम करणार उमेदवार सगळे आहेत ती. आता राजू खरे आहेत, रमेश कदम आहे. हां, आता हे माने आमदार आहे, पण त्याचं काय नाही, ते अनगरवाला सगळा.
बर,
हां, पण आम्हाला वाटते रमेश कदम किंवा राजू खरे दोघापैकी शरदचंद्र पवार तुतारे आहे ना, त्यांनी घ्यावं, तुतारी फुगती तालुक्यात.
हा, या दोघांपैकी कोणी घ्यावं?
राजू खरे, रमेश कदम दोघं.
हा, अपक्ष उमेदवार मोहोळमध्ये निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
काय येत नाही, येत नाही.
येत नाही शरद साहेब शरद.
मोहोळची जनता चिन्ह बघणार.
हां, चिन्ह बघणार, शरदचंद्र पवारचं बघणार, चिन्ह बघणार. हां हां, वाघ वाघ तुत्रे बार आहे आमचा.
तुतारीचं वारा आहे. हे म्हातारी लोक पण लय तुतारी म्हणते तो, म्हणजे हाय म्हणायचं.
हां, नाही नाही, हाय हाय, काम केलं. हां, शरद काम केलं त्याने, कसं असं ना, पण काम केलं त्याने, शेतकऱ्याचं काम करायचं काय ते वर वर जास्त आहे.
शरद पवारला म्हणणारा वर्ग जास्त आहे, म्हणजे पारंपरिक मतदार टिकूनच आहे, म्हणजे विचारावर टिकत.
हां, एक नंबर आहे. हां, टेकून टेकून. हां, शरद हे तुत्रे हां हां, एक नंबर.
बरोबर बरोबर. चालू केलं का? नमस्कार.
नमस्कार.
2 महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ती माहित असेल तुम्हाला. कोण होईल वाटतंय पुढचा आमदार?
होय. आता तसं सांगता येतं, आता ह्या जनतेच्या हिशोबावर आहे.
तुम्ही जनताच आहे, मी पण जनता आहे, तुम्ही पण जनता आहे.
हा.
कोणाला म्हणताना योग्य उमेदवार कोण वाटतोय? नावं सांगतो: पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे, संजय क्षीरसागर, रमेश कदम, विद्यमान आमदार यशवंत माने, राजाभाऊ खरे, ही अशी काही नावं आहे ती.
हा.
कोणाची काय नावं, कामं वगैरे काय ऐकून आहेत का तुम्ही?
नाही.
19ला कोणाला केलं मतदान?
आम्ही ह्याला भाजपलाच केलं तुला.
हा. भाजपला केलं का?
हा.
आता पुढं कोण योग्य वाटतंय तुम्हाला नेता, कोण आमदार व्हावा असं?
योग्य आता तेही चांगलं होतं तसं.
हा, काँग्रेस.
कोण? काँग्रेस. हा.
काँग्रेसचा पण एक बंगाळे म्हणून फेरायला लागले, पण त्याला काय माहिती नाही.
कुठलं?
बंगाळे म्हणून सोलापूरचा आहे हो.
हा हा.
हा, ती 2 दिवस झालं मोहोळमध्ये आमच्या कामती करून तिकडे भागात फिरायला लागली ती. हा, रॉकी बंगाळे म्हणून काँग्रेसचा माणूस आहे.
बरं बरं.
मग त्यांना उभारल्यावर येईल का निवडून?
आता सांगता येत नाही.
सांगता येत नाही अजून, वातावरण चित्र स्पष्ट झाल्याशिवाय सांगता येत नाही. खतरनाक लय हसायला. काय नाव तुमचं?
हां, अर्जुन बनसोडे.
बर, तुम्ही कुठलं गाव तुमचं?
सिकंदर टाकळी.
बर, तंटामुक्त अध्यक्ष आहेत का?
सिकंदर टाकळी.
अरे वा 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 वा, सगळी माहिती असणार तालुक्यातलं. हा, कारण म्हाताऱ्या माणसाला लय माहिती नसते, पण तुम्हाला सगळी माहिती असणार. कशा पद्धतीने कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
आता बघा, चालूला सध्याच्याला काळ आता कसा बदललेला आहे सगळा.
हा.
पहिला जे होता ते कुणीकडे कुणीकडे जात होते. आता प्रत्येकाच्या तोंडात काय I Congress, I काँग्रेसला मत दिलेलं आहे, आय काँग्रेस येऊन निवडून येईल असं प्रत्येकाच्या तोंडात आहे.
हा.
असं माझं मत आहे. माझं शेवटी पुढचं प्लॅन काय होती सांगता येत हा माय वातावरण हाही सांगितलं काय नाही.
नाही ना, तेच नाही, वातावरण काय ते हा, बरं बरं बरं.
महाराष्ट्र आहे भाजप सेना.
नमस्कार, नाव काय?
सुरेश लक्ष्मण शेट्टी.
बर, कुठलं गाव?
टाकळी सिकंदर.
बर, काय वातावरण काय तुमच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर?
वातावरण काय?
हा,
हा, मी पुण्यावरून आलो, माहीत नाही, पण भाजप सेनेकडे माझं मत आहे बघा.
बर बर. ते दोन पक्ष का बरं आवडते तुम्हाला?
आता काय कमी केले?
हा.
हो, काय केले? आता 5 वर्ष झाला, 2 वर्ष झाला, आपण रेशन तांदूळ फुकट खातोय, घरकुल योजना वापरली, रस्ते सुविधा दिली, ते पुन्हा काय म्हणतो आपण, हे लाडकी बहीण दिली, आता लाडका भाऊ दिला अजून,
ते लाडकी बहीण योजना चालू, ते मोदीजी 2-2 हजार ही लोकांना आवडले.
सगळं सगळं आवडले. अहो आवडलं नाही मग घेऊन त्याचा बघा, मोदीचा घेणार आणि दुसऱ्याला मत देणार. हो, पण आम्हाला करायला पाहिजे.
खर तर ज्यांची कामं चांगली ती त्यांचं कौतुक करायला पाहिजे. लाडकी बहीण योजना किंवा PM किसान योजना त्याचा हा
हो, आणि त्याच्यात पण ह्याने दिलं ना अजून, काय यांचं नाव, एकनाथ शिंदेने पण दिलेलं आहे ना अजून 1000 वाढवून.
हा हा.
मग एवढं घेऊन अजून त्यांना नावं ठेवायची म्हणल्यावर मग काय उपयोग आहे? लागलं पाहिजे. हा बोला अजून काय.
अजून काय काय वाटतंय मोहोळ?
हाताला काम आणि कामाला दाम एवढं म्हणायला पाहिजे. बाकीचं काय घेणं देणं, बाकीचे मग सुविधा करते की त्याला काय व्हायला लागले. हो हो, अरे गॅस किती वाढला मग काय, अरे गॅस वाढले, पगारी वाढले त्यांना काय व्हायला लागले गॅस वाढला तर. काय पण वाढू द्या, फक्त भाजप सेना यायला पाहिजे. हो, गॅस वाढू द्या नाहीतर अजून हे होऊ द्या.
बर,
हो,
महागाईबद्दल वाटतंय, तुमचं मत काय महागाई?
महागाई काय सुद्धा नाही. कशाची महागाई आहे, कशाची महागाई? इतर देशांपेक्षा आपल्यात महागाईच काय नाही.
त्यांनी म्हणाले की खताची किमती वाढ.
आता ते काय असतंय, खताच्या किमती वाढल्या तर तुम्हाला सबसिडी दिली नाही काय?
हा, ते खतं बोला. हा, काय ते वाढ
खताची सबसिडी दिली का नाही?
बरं, मला तुमचा एक
हा बोला.
हा,
प्रश्न आहे.
हा
3 ते 4 वर्षापूर्वी ऊसात खुरपणाऱ्या बाईला पगार किती होता?
हा, 60 रुपये. हा, आता 350 रुपये.
बरं, आता किती आहे? मग बाय म्हणले मग ज्या अर्थी
मिळत नाही, बाय मिळत नाही ते आता, मिळत नाही ते. हां हां
60 रुपये, 60
मजुरांची हा 60
हां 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 हां.
रुपयाचा 350 झालाय. मग पगार वाढली का कमी झाली? मग महागाई वाढायला पाहिजे का नाही वाढायला पाहिजे?
अहो
महागाई चौकट आहे.
अहो गॅस, तुम्हाला गॅस म्हणला, गॅस फुकट दिला मोदीने, ऐकून ये, फुकट दिला आणि आम्हाला हे मिळतं, रॉकेल मिळतं.
हो, अहो गॅस काय
रॉकेल बंद केलं आता. रॉकेल ऐकून मिळतं कुठं? रॉकेल बंद केलं, सगळं केलं. हां हां, काय काय हां काय नाही काय ऐकून घ्या, रॉकेल बंद केलं.
तुम्हाला डबे घेऊन रांगायला लागायचंय का घरपोच पाहिजे मला सांगा. हो, लाईनला लागायचंय का घरपोच पाहिजे?
हां
फोन केला की लगेच जागेवर मिळते.
पण मला सांगा रॉकेलचा वापर काय आता?
रॉकेल आता ते घर बाय स्टोर रॉकेल करतो त्या, काय करतो हां
पेटून गेला, पेटून गेला राखेलचा वापर पेटून गेला.
हां हां हां.
हा, खताचं काय बोलला?
खता बघ, आता पहिलं 600 रुपये 300 रुपयाला मिळते.
बर,
हां, आता किती झाली? 1250 1300 झाली.
हा,
ती आमच्या खाते जाते ना आमचे, काय आहे का नाही त्याला काय?
बर
हां, तुम्ही देता हो किती देता हो आता? 2000 रुपये नमल देता हो, हा ह्याला देता हो, पण आमच्या किती घेता घेता?
मोदीनं शेतकऱ्यांसाठी ही योजना आणली होती, ती राजकारण करून पाडली.
काय नाही, काय नाही.
बर,
हो, हा
आता हे
2000चं तुम्हाला काय वाटतं? 2000 आधी पण महागाई होती, आता पण आहे, त्या दृष्टिकोनातून 2000 देतात की त्यांनी PM किसानचे 2000 4 महिन्याला 2000 शेतकऱ्यांना देतात की.
नाही मागे. हां, अहो 2024 23 24 चालू आहे, तुम्ही दोन काय बोलता मग?
हा,
तो काय नाही ना, तेव्हा किती स्वस्त होतं, सगळं स्वस्त होतं. पेट्रोल होतं 60 रुपयानं.
लाडक्या बहिणीची योजनेबद्दल काय वाटतंय?
काय नाही, लाडके बहीण आम्ही काढलं बी नाही, आम्ही केलं बी नाही. हां, त्यांना काय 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 ते हां आम्हाला माहीत आहे.
पण बाकीच्यांनी केलं असेल की.
हा, मग त्यांना काय घेणे देणे मला हे असलं बोलायचं.
हां हां हां,
पण जरी सरकारचे काही निर्णय चुकीचे असले तरी पण काही गोष्टी चांगल्या आहेत असं मान्य करताय का तुम्ही?
नाही नाही, काय तास नाही ते आता हे करतील परत देतील जे आहे का आम्ही काय आहे का त्यांनी काय GR काढलं का काय ते? काय नाही, सगळे 5-6 गोष्ट नाही ते, काय नाही ते, असं काय नाही. हां हां हां,
ते राहुल गांधी 8,500 रुपये देणार होता, कुठे गेले त्याचं? हो, हा, ते
हा, ते म्हणले ते 8,500.
बरं, मोदी
नाही नाही, तिकडे त्या कर्नाटकमध्ये तांदूळ फ्री देणार होतं, कुठे गेलं आता?
हा हा,
देणार तांदूळ देणार नाही काय नाही, उलट
2014 मोदी
कर्नाटकमध्ये आलंय का नाही काँग्रेस?
हा.
मग ते तर काय केलं? हो,
2014 मोदी काय म्हणत होतं, सगळं प्रत्येकाला 1000 देतो म्हणत होतं.
त्या हरियाणामध्ये काय केलं? हो, हरियाणामध्ये काय केलं? ते जुनी पेन्शन आता पगार द्यायला घोडा लागायला लागला, पगाराला पैसे मिळणार ते 6-6 महिने झालं पगार मिळणार ते.
बरं आपा मणिपूरला गेला कधी?
अरे मणिपूरला अरे मणिपूरला गेलं, मणिपूरला अरे मणिपूरला जर गेलं नाही ना,
आपल्या PM गेला सारखं बोलतोय असं बोल. हा सांगा, PM मध्ये गेलं, मणिपूर गेलं ते. हा हा जाऊ दे, हा जाऊ दे, जाऊ दे. PM कधी गेला का? PM आहे.
मणिपूरला गेलं नाही ना, संसदेमध्ये थांबलं होतं त्यावेळेस तुम्ही का गांडीला पाय लावून पळाला हो?
हा हा नाही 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 पण मणिपूर गेला, PM गेला मध्ये पण.
ते उत्तर द्यायला थांबलं होतं ना, का पळाला तुम्ही?
पण त्यांनी म्हणतात PM का बरं गेला आणि पंतप्रधानांनी आतापर्यंत एक पण पत्रकार परिषद घेतलं नाही किंवा पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरे गेले नाही.
हा घेतलं की नाही? बरं बरं गेलं काय बोला.
ते मनमोहन सिंग हे पत्रकारांच्या प्रत्येक कार्यक्रमाला पत्रकारांना हजर राहायचे.
हजार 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 आम्ही टीव्ही बघतोय, आम्हाला माहित आहे.
हजर राहायचे, हे बरोबर आहे का? हो, हजर राहायचे ना. पंतप्रधान कोण होतो?
हा
सोनिया गांधी. आहे का आपल्या देशात कुठं आधी कधी घडले का? PMच्या वर PM कुठलं पद आहे का? आपण निवडून कोणाला देतो? त्याच्यातून निवडायचा का त्या PMच्या वर PM? असले कुठे जगात रीत आहे का कुठं? हो, नुसते काय ह्यानं खरं तेवढं जर असतं तर मग त्या राहुल गांधीनं फाडून टाकलं नसतं त्याचा हे आदेश.
पण आता छत्रपती शिवरायांच्या पडलेल्या पुतळ्यामुळे भाजपा आणि सेना महायुती बॅकफुटवर गेले.
हे बघा, ते दुर्दैवी आहे, ती दुर्दैवी घटना घडली, आम्ही त्याच्याबद्दल मान्य करतो. भाजपने पण माफी मागितलेली आहे, मोदीने पाया पडून माफी मागितलेली आहे.
त्यात राजकारण करू नये.
त्याच्यात राजकारण अजिबात करू नये.
तुम्हाला वाटतंय का त्यात करू
शेवटी
नाही, आपण
नये राजकारण?
हा
सर्व माझा नाही गरीब आणताय, राजकारण करून देत काय.
हो,
हा काय करू
त्याच्यामुळे कुठेतरी छत्रपती शिवरायांचा अपमान होतोय.
आम्हाला वाटतंय, हा वाटतंय, आपण वाटतंय. हा त्याने खाल्ले वाटतंय.
आपण होतोय, पण तुम्ही कशाला राजकारण करता?
हा राजकारण
त्याने काय बघा, कुठल्याही व्यक्तीने करावं म्हणून केलेलं नसते. आता दुर्दैवी घटना, अपघात आहे, त्याला काय करू शकत नाही कोण. करतील का ह्याच्यापेक्षा चांगला पुतळा करतील, अजून काय पाहिजे?
बरं एक सांगतो, आमचा मोहोळ तालुका आहे. तुम्ही आमची प्रणिती ताई आली, आमची 5-6 जण आले, ही तुतारी वाजणार आणि एक नंबर तुतारी वाजणार आमची मोहोळ तालुका.
तालुक्यात तुतारे सांगताय. शेवटचा प्रश्न दोघांना, वैचारिक तुम्ही विरोध केला, विरोधाला विरोध, राज्यात सरकार कोणाचं बसेल, महायुती किंवा महाविकास आघाडी?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, भाजप सेनेचं सरकार बसलं पाहिजे, ह्याच्या पलीकडे मला काय माहित नाही. माझं मत आहे. शेवटी आता कोण मत कुठं टाकतंय, काय करतंय, कोणाला किती मिळाले त्याच्यावर अवलंबून.
तुम्हाला शेवटचा प्रश्न, अजित पवार त्यांच्याकडे गेले, तुम्हाला पटलं का?
पटलं की काय झालं त्याला?
काय झालंय केलं
न पटायला काय झालं? अहो त्याने काय काय वाईट फिट केलं काय?
केलं की आता
कोणाचं येईल सरकार
आमचं शरदचंद्र पवार तुतारी इथं काँग्रेस हा ठाकरे मुख्यमंत्री होणार.
राज्यात? महाविकास आघाडी
उद्धव ठाकरे.
कोण मुख्यमंत्री?
हां हां उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे मध्ये होणार.
पट्टा काढला का लागा 2.5 वर्ष पट्टा काढायला. उद्धव ठाकरे पट्टा
लय
निश्चितपणे आपल्यासोबत होते महायुती आणि महाविकास आघाडीचे समर्थक, त्यांनी त्यांच्या वैचारिक पद्धतीनं आपापले मुद्दे सांगितलेले आहेत.
काढला म्हणा 2.5 वर्ष.
अशाच आणखीन काही विधानसभेच्या दृष्टिकोनातून आपण जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात.
कोरोना आलता कोणा.
पाहिजे 2 महिन्यावर आमदारकीची निवडणूक आहे, ते कुठला उमेदवार योग्य वगैरे वाटतोय?
बर. बर. शरद पवार जाऊ. तुतारी, तुतारी. हा.
तुतारी.
बाकी उमेदवाराकडे बघत नाही तुम्ही?
हे भाजपकडे बघायचं नाही अजिबात.
का नको?
हा हा, काय नको, काय नको.
आता मिरची किती रुपये पाव किलो आहे?
20 रुपये पाव किलो आहे.
बघा, काँग्रेसच्या टायमाला 10 रुपये पाव किलो होतं.
बर, आता भाजपला 20 आहे होय. बरं, कल्याण करायला नाही परदेशातनं कांदा आणि टमाटे मागवून.
हा, म्हणजे पटत नाही म्हणा तुमचं.
हा हा, टमाट्याला थोडा भाव वाढला की शेतकऱ्याला खाऊ द्यायचं नाही, लगेच बाहेरनं मागवायचं.
हा,
कांदा टमाटो लगेच बाहेरनं मागवायचा.
पक्षी फोडाफोडी पटलंय का तुम्हाला?
हे अजिबात नाही. देवेंद्र फडणवीस आहे, काय उपयोग नाही त्याचा.
फडणवीसचं काम काय वाटत नाही?
हा, महाराष्ट्राला आग लावायची.
बर,
हा, फडणवीसचं काम माहीत आहे समजायलाच, बरोबर आहे का? नुसतं आग लावतंय, इकडे जा तिकडे जा.
मोहोळमध्ये तुतारी वाजेल वाटतं का?
हा, तो तरीच वाजणार.
तुतारीकडून कोण उभा राहू वाटतंय?
बघू आता, अजून काही फिक्स झालेलं नाही.
नाही, पण कोण देईल ती आहे तर.
हा.
बर बर, कुठं राहता?
अमन पठाण.
इथंच?
हा, टाकळी सिकंदर.
बरं, कुठला कोण उमेदवार योग्य वाटते तुम्हाला?
आम्हाला यंदा आम्ही शिवसेना निवडून देणार.
बरं, कुठली शिवसेना?
आपलं हे उद्धव ठाकरे.
बरं, चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
धनुष्यबाण का मशाल?
मशाल.
मशाल.
हा.
त्यांचे उमेदवार म्हणून तालुक्यात कोण योग्य वाटतोय तुम्हाला?
ती का मला माहित नाही अजून.
पण तुम्ही पक्षाकडे बघणार?
पक्षाकडे बघणार.
बरं
इन्नू शिलाही मुजावर.
बरं, कुठलं गाव?
टाकळी सिकंदर.
इथलंच आहो.
ओपन काय आलाय?
बरं बरं, काय 2 महिन्यावर आमदारकीची निवडणूक आली, ते कुठला पक्ष किंवा कुठला उमेदवार योग्य वाटतोय?
हम्म. आमचा आमचा प्रकाश आंबेडकर साहेब जे निर्णय घेईन ते आम्ही मान्य.
बरं, वंचित बहुजन आघाडीला भाजपाची बी टीम म्हटली जाते किंवा त्यांनी उभारल्यामुळे कुठेतरी भाजपाची सीट निवडून येते आणि काँग्रेसची पडते असं म्हटलं जाते. काय आहे?
ती त्यांचा गैरसमज आहे.
गैरसमज तुम्हाला वाटत नाही तसं?
नाही वाटत.
हा, आमदार उमेदवार म्हणून तुम्ही तालुक्याचा आहे, नागरिक म्हणून पदाधिकारी सोडा, नागरिक म्हणून कोण योग्य वाटतोय?
हम्म. नाही, मी वंचितचा आहे म्हणल्यावर मी वंचितच्या बाजूने निर्णय घेणार ना.
वंचितला जागा सुटत नाही किंवा उमेदवार नसला तर?
उमेदवार असतोच आणि उमेदवार कसा नसतो, उमेदवार कुठं ना कुठं मिळतच असतो.
बरं बरं बरं, इतरही नागरिक आहेत. नाव काय आपलं?
लक्ष्मण सोनटके.
बरं, कोण उमेदवार आपला आमदारकीला योग्य असेल?
आमदारकीचा विषय काय करणार आता, सगळे आले, आता ढोबळे आला, परत ते रमेश कदम आला, आता ते कोण आले ते आता चालू
राजाभाऊ खरे का?
हां खरे.
हा
चांगलं ते. आम्हाला काय वाटतंय, शरदचंद्र पवार साहेबाचं कोणी देऊ उमेदवार राजाभाऊ खरेला, त्याला आहे मतही मिळेल आणि निवडून येईल.
हा, बरं बरं बरं, इतरही नागरिक आहेत या इतर.
हां, राजाभाऊ खरे.
ओ थांबा, नाव काय आपलं?
शामराव गोविंद पांढरे.
बर बर बर, इथलं जाऊ का?
हा, पळोच.
पुढे जाऊ.
हा.
बर, काय दोन महिन्यात आमदारकीची निवडणूक आहे, ती कुठला उमेदवार योग्य वगैरे वाटतोय?
काय मला नाव पण येणार नाही ते.
बरं, मी सांगतो. पवन कुमार गायकवाड आहेत, लक्ष्मण ढोबळे, सॉरी अभिजित ढोबळे, त्याचबरोबर राजाभाऊ खरे, यशवंत माने आहेत, संजय क्षीरसागर.
खरे साहेब.
खरे साहेब का हो का?
हा. हा.
बर बर बर. इतरही काही जण आहेत. बर, नाव काय आपलं?
सोमनाथ वशेकर.
बर, काय आमदारकी निवडणूक लागली, कोण येईल वाटतंय?
कोण आता महाविकास आघाडी जरा जोर दिसतो.
माहिती नाही?
नाही नाही.
बर.
लावू काय गाडी साईड?
नाही नाही, असू दे. महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून तुतारीला सुटेल का जागा मशालीला?
तुतारीला.
तुतारीचा असेल, जरी मशालीला सुटते तर पण त्यांचा त्याच्याकडे वातावरण असेल.
हा, वातावरण तुतारी.
उमेदवार म्हणून कोणाकडे बघताय?
उमेदवार म्हणून आता काय तुतारीचं कोण असेल ते.
नाही, तुम्ही एक नागरिक म्हणून उमेदवार कोणाची तयारी वगैरे काय?
संजय अण्णाजी.
संजय अण्णा. नमस्कार.
राजू खरे माहित नाही.
माहित नाही?
नाही.
त्यांनी म्हणतात की त्यांनी होणार, तुम्ही
त्यांना माहित असेल राजू खरे, मला माहित नाही.
होय.
एकच असं माणूस आहे राजू खरे म्हणजे गोरगरीब जनतेचे कामं करणारा माणूस आहे राजू खरे म्हणजे. तुमचं योगा शिक्षण असू द्या, दवाखाना असू द्या, काय बी असू द्या, रस्त्याचे काम असू द्या, पूर्ण रस्ते कामं ते करणार राजू खरे. स्वतः खिशातनं पदर खर्च मोड करून राजू खरेने कामं केलेत, पाटकुलमी केले ते, सौंदर्य केले ते.
केले की म्हणजे त्यांनी उभारलेत मग त्यांना रिस्पॉन्स भेटेल त्यांना.
हो, 100% भेटणार हो. काय कुठं आहे दावा घे, कुठं आहे ते तुम्ही रस्ते काम दावा घे, कुठं काम रस्ते दावा ना, कुठं काम दावा तुम्ही, दावा तुम्ही का कुठं काम येशील माने, कुठं काम केलं दावा तुम्ही.
निश्चितपणे 2700 कोटीची कामं दाखवा म्हणते.
बोला की. माने माने येणार, माने हो एक नंबर न काम त्यानं केलेली समजी मान्यानं
मान्यानं काम केलेली मग काय नाही, मग कुठं काम कमी ते यशवंत माने.
तुम्हाला काय वाटतंय?
आमचं कसं आहे माहिती, मी आहे कोळी समाजाचा.
असू दे की.
जर आमची 59,000 मतं आहे ती, जर आमच्या STचा जर दाखला दिला तर पूर्ण कोळी समाज आम्ही त्यांच्या मागे जाणार आहे. जर नाही दिला तर आम्ही मतदानसुद्धा करणार नाही. अशी आमची म्हणजे आमची बैठक घेऊन आमचा निर्णय झाला आहे. जर राजू खरे असू, माने असू, नाहीतर कोण जागीर कोण बी असू, तर जर आमचा जर प्रश्न मिटवला की बाबा तुमचा आम्ही दाखलं देतो, आता एका भावाला मिळतो आणि एकाला मिळत नाही, मग जर त्यांनी जर आमचा प्रश्न मिटवला तर आम्ही ही करू, नाहीतर आम्ही पेपरला काल दिलेच बहिष्कार म्हणून मतदानावर. जर राजू खरे आम्ही भेट घेतली, ती म्हणले आम्ही तुमच्या गावात 5 दाखला आणून देतो. मग जर राजू खरेने जर आम्हाला जर दाखले दिले आणून तर आमचा 59,000 सगळा मतदार कोळी समाज ह्या मोहोळ आणि पंढरपूरचा तर त्याच्या मागे जाईल.
निश्चित. आजोबा आहेत, शेवटची प्रतिक्रिया घेऊयात. आजोबा बोलतेत का बघूयात. नाव काय आजोबा?
हा.
सुखदेव तुकाराम सोनटक्के.
बर, कुठला हो?
सिकंदर टाकळी.
बर बर बर. काय वाटतंय, 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आली ती?
हा.
आमदारकीच्या निवडणूक आली ती.
हा.
बर, तालुक्याचा आमदार कोण नाव माहित आहे का?
मला नाव आहे माहित नाही.
बर.
नसू दे.
तुम्ही गेल्या वेळेस कोणाला केलता का आठवतोय?
हा.
गेल्या वेळेस मतदान कोणाला केलता? हात. बर बर बर, चांगलं आहे. म्हणजे ह्यावेळेस तुमचे मुलगा किंवा कोणतरी तुमच्या घरातले करतील मतदान.
होय होय.
तसं करत जाऊ नका, तुम्ही स्वतः करत जावा.
होय होय.
बर.